दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी रेषा गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी जवळील भाजी बाजाराला भेट दिली. भाजी बाजारात सर्व प्रकारच्या भाज्या, फळे मुलांनी बघितली आणि ताईंकडून माहिती करून घेतली.
आयान्तु रे आयान्तु रे सर्वे विपणिम् आयान्तु रे आयान्तु रे आयान्तु रे सर्वे विपणिम् आयान्तु रे। विपण्यां च रे लभते किं? विपण्यां च रे लभते किम्?
नवनवीनानि शाकानि नवनवीनानि शाकानि।
मूलकं गृञ्जनकं मूलकं
फळे, फळभाज्या, पालेभाज्या, काही विदेशी भाज्या जसे ब्रोकोली, लेट्यूस, बेबी कॉर्न अशा अनेक प्रकारच्या भाज्यांची विद्यार्थ्यांनी ताईंकडून माहिती करून घेतली.
कूष्माण्डकं कर्कटी मरिचं लशुनं शुण्ठी च।
पलाण्डुः जम्बीरं भिण्डिः शीघ्रुः छत्राकं
भाजीची किंमत विचारून विद्यार्थ्यांनी भाजी खरेदीसुद्धा केली.
आयान्तु रे सर्वे विपणिम् आयान्तु रे आयान्तु रे आयान्तु रे सर्वे विपणिम् आयान्तु रे। विपण्यां च रे लभते किम्?
फलानि खलु
भाजी खरेदी करताना एक किलो म्हणजे किती ग्रॅम, त्याचप्रमाणे अर्धा किलो, पाव किलो म्हणजे किती ग्रॅम हे मुलांनी प्रात्यक्षिकासह समजून घेतले. तसंच एक किलोची किंमत समजल्यावर अर्धा किंवा पाव किलोसाठी किती पैसे द्यावे लागतील याचे गणित ताईंनी मुलांना समजावून दिले.
आम्रं कदली नारङ्गं सेवं बदरं सीताफलम्।
दाडिमं जम्बुफलं द्राक्षा पनसम् अञ्जीरं नारि।
भाजी बाजाराला भेट देऊन आल्यावर दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी भाज्या व फळे यांपासून मिळणारी जीवनसत्वे, खनिजे, फायबर याचे महत्त्व ताईंकडून समजून घेतले.
आई ऐसी मुसीबत जिसने नहीं किसी को बख्शा, ऐसे में सबसे आवश्यक स्वास्थ्य की हो रक्षा.
आपण जे काही जेवण करतो ते कसं असलं पाहिजे?
हेल्दी.
हेल्दी किंवा संतुलित असलं पाहिजे. फक्त
आणि कल्याण राखण्यासाठी संतुलित आहार महत्त्वाचा आहे.
राखण्यासाठी योग्य वाढ आणि विकासा विकासास समर्थन देते, प्रतिकार शक्ती वाढवते, जुनाट आजारांपासून आजारांचा धोका कमी करते आणि शरीराचा चांगला कार्यास प्रोत्साहन देते. मग आता उद्यापासून सगळे लेकरं तुम्ही बॅलन्स डाएट करणार आहात, हो की नाही?
हो.
आणि
तुम्ही गुरुकुलमध्ये सगळं खाता, ताई सांगतात तुम्हाला सगळं व्यवस्थित कसं खायचं आहे, मग तसं त्याला म्हणायचं संतुलित आहार. मग आता आपण याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट कोणता बघणार आहोत? विटॅमिन्स. विटॅमिन्स आपल्या शरीरामध्ये फार कमी प्रमाणात असतात, पण ते आपल्याला तेवढ्याच प्रमाणात गरजेचे आहेत.
हेल्दी ठेवण्यासाठी खूप जास्ती महत्त्वाचे आहे. जर तुम्ही हेल्दी राहणार असं तुम्हाला वाट वाटतं तर तुम्ही विटॅमिनचा इंटेक तुमच्या बॉडीमध्ये केलाच पाहिजे. तुमच्याकडे आता विटॅमिन्स बरोबर तुम्हाला मी सांगितलं carbohydrates, fats, protein, mineral, water, fibres हे खूप गरजेचे आहेत. ह्या सगळ्या प्रकार तुमचा डेली तुमच्या जेवणामध्ये गेलं पाहिजे. जसं आपण लंचमध्ये घेतो, आपण चपाती घे खातो आहोत म्हणजे आपण कार्बोहायड्रेट्स खातो आहोत, राईस खातो आहोत कार्बोहायड्रेट्स, त्याच्याबरोबर आपण डाळ खातो आहोत प्रोटीन्स. तुम्हाला सलाड, काकडी किंवा खीर वगैरे असे काहीतरी साईड सप्लिमेंट दिले जातात. चटणी असते तुम्हाला, व्हेजिटेबल असते, त्याच्याबरोबर ह्या सगळं बॅलन्स डाएट तुमचा असला पाहिजे. आणि आम्ही अपेक्षित करतो की तुम्ही घरी सुद्धा तसंच काहीतरी खाल्लं पाहिजे.
भाजी बाजार भेट आणि भाज्या व फळे सेवन केल्याने होणारे फायदे यावर मुलांनी उपक्रम तयार केले.
जो हो तो हर दिन त्योहार, स्वस्थ शरीर और शुद्ध विचार, जो हो तो हर दिन त्योहार. आई ऐसी मुसीबत जिसने नहीं किसी को बख्शा, ऐसे में सबसे
अशा प्रकारे संतुलित आहार घेतल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि आपण आजारांपासून दूर राहतो, ही महत्त्वाची गोष्ट विद्यार्थ्यांनी जाणून घेतली.
और शुद्ध विचार जो हो तो हर दिन त्योहार, स्वस्थ शरीर और शुद्ध विचार जो हो तो हर दिन त्योहार, स्वस्थ शरीर और शुद्ध विचार जो हो तो हर दिन त्योहार, स्वस्थ शरीर और शुद्ध विचार जो हो तो हर दिन त्योहार.